नितेश राणे यांचा अचलपूर येथे आक्रोश मोर्चा व धर्मसभा, पोलिसांचा चोख बंदोबस्त. भाजप नेते नितेश राणे यांच्या अचलपूर येथील आज होणाऱ्या सभेला सुरुवातीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली होती. मात्र आता पुन्हा जिल्हा प्रशासनाच्या वतीने राणे यांच्या आक्रोश मोर्चा व धर्म सभेला मान्यता देण्यात आलेली आहे. राणे यांच्या प्रक्षोभक वक्तव्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते, त्यामुळे सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी रयत संघटना, मुस्लिम संघटना व पुरोगामी संघटनांनी केली होती. या पार्श्वभूमीवर अचलपुरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. 30 सप्टेंबरपर्यंत अमरावती जिल्ह्यात जमावबंदी आदेशही लागू करण्यात आलेले आहे. नितेश राणे हे दुपारी मुंबईवरून विमानाने नागपूर व नागपूरवरून कारने अचलपुरात पोहोचणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी भाजप व हिंदू संघटनांचे कार्यकर्ते उत्सुक आहे. अचलपूर आणि परतवाडामध्ये 150 पोलीस अधिकारी, 1200 पोलीस कर्मचारी, SRP, RCP व QRT company 3 ते 3100 पेक्षा जास्त वाहनाद्वारे अचूक शहरात गस्त घातली जात आहे. या पोलिसांच्या बंदोबस्तामुळे अचलपूर शहराला पोलीस ठाण्याचे स्वरूप प्राप्त झालेले आहे.
अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणे यांची बाईक रॅली आणि सभा याचं आयोजन होणार आहे. याच्यामध्ये आयोजकांनी जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता, त्याच्यामुळे पोलिसांनी याचा परमिशन नकार दिली होती. याच्यानंतर आयोजकांना रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती. त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील, परतवाडा शहरातील विविध घटकातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे. तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे. ते रूट आहे चांदूर बाजार नाका, अचलपूर नाका, माळवेश्वरपुरा गेट, बियाबानी, पोस्टे अचलपूर, झेंडा चौक, तहसील कार्यालय, जयस्तंभ चौक, सदर बाजार, TV tower चौक, नरसिंह मंदिर ते कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर. पोलीस अत्यंत तयार आहे. याच्यामध्ये पोलिसांनी जवळजवळ 150 पोलीस ऑफिसर्स यांना तैनात केलेले आहे. या बंदोबस्तामध्ये जवळजवळ 1200 पोलीस अंमलदार, ज्यामध्ये QRT, RCP, SRPF असे विविध घटकातील समावेश आहे.
तरी या माध्यमातून माझी सर्व जे अचलपूरवासी आहे किंवा परतवाडावासी आहे, सर्वांशी निवेदन आहे आणि सर्वांना आव्हान आहे की याच्यामध्ये आपण कोणताही अफवा किंवा र्युमर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडिया याच्यावर जे आहे कोणताही आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा क्लिप जे आहे ते व्हायरल करू नये. जरी आपला निर्देशनात असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप आली असेल तर याच्याशी आपण नजदीकचा जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपण सूचित करावा आणि शहरामध्ये, अचलपूर शहरामध्ये, परतवाडा शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसांना सहयोग करा. धन्यवाद. अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणे यांची बाईक रॅली आणि सभा यांचं आयोजन होणार आहे. याच्यामध्ये आयोजकांनी जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता, त्याच्यामुळे पोलिसांनी याचा परमिशन नकार दिली होती. याच्यानंतर आयोजकांना रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती. त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील, परतवाडा शहरातील विविध गटातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे. तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे. ते रूट आहे चांदूर बाजार नाका, अचलपूर नाका, माळवेश्वरपुरा गेट, बियाबानी, पोस्टे अचलपूर, झेंडा चौक, तहसील कार्यालय, जयस्तंभ चौक, सदर बाजार, TV tower चौक.